नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या खास व्हिडिओमध्ये आपण महिलांसाठी आणखी एक उत्कृष्ट योजना घेऊन आलो आहोत, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर mahila startup yojana. या योजनेच्या माध्यमातून महिलांना मिळणार आहे 25 लाख रुपयेपर्यंत आर्थिक मदत, जी त्यांना उद्योजक होण्याचं स्वप्न साकार करण्यास मदत करणार आहे. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 20 सप्टेंबरला वर्धा जिल्ह्यात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचे उद्घाटन झालं. या योजनेचा मुख्य उद्देश आहे महिलांना उद्योजकता संधी उपलब्ध करून देणे आणि आर्थिक सक्षमता मिळवून देणे. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी ही योजना एक सुवर्ण संधी आहे. या योजनेत महिलांना 25 लाख रुपये पर्यंत आर्थिक मदत मिळणार आहे. विशेष म्हणजे 25% निधी मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. चला आता बघूया की या योजनेच्या लाभासाठी पात्रता काय आहे. महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप असावा, केंद्र सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाची मान्यता असलेला स्टार्टअप असावा, महिलांच्या स्टार्टअपमध्ये किमान 51% हिस्सा असावा, स्टार्टअप किमान 1 वर्षापासून कार्यरत असावा आणि त्याची वार्षिक उलाढाल 10 लाख कोटी रुपयांपेक्षा कमी असावी. महत्त्वाचं म्हणजे महिलांच्या स्टार्टअपने आधी कोणत्याही शासकीय योजनेचा आर्थिक लाभ घेतलेला नसावा. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रांची यादी आहे, जसं की कंपनी प्रस्ताव, कंपनी नोंदणी प्रमाणपत्र, DPIIT मान्यता प्रमाणपत्र, कंपनी बँक खाते स्टेटमेंट, आधार कार्ड. या सर्व गोष्टी तयार ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज कसा करायचा. महिला स्टार्टअप योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थींनी www.msins.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, त्यामुळे महिलांनी संधीचा लाभ घ्यावा. अर्ज केल्यानंतर निवड प्रक्रियेनुसार पात्र स्टार्टअपना आर्थिक सहाय्य दिलं जाईल. हे नक्की करा की सर्व माहिती योग्य प्रकारे भरली आहे.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.